अमावास्येची रात्र. सगळीकडे काळंकुट्ट अंधार. रस्ता निर्मनुष्य. अशा सुनसान रस्त्यावर प्रेरणा धावत होती. ओरडत होती, वाचवा, वाचवा. आजूबाजूने जंगलात जाणाऱ्या पायवाटा होत्या. तिला सुचेना कुठे लपावे. एक मोठा जमाव तिच्या मागावर होता. जर ती सापडली तर वाचणार नव्हती. तिने अखेर जंगलाची पायवाट धरली. पण तिला अजूनही धाकधूक होती. ती चालत होती. दगडाला ठेचाळत होती. चालता चालता दूर अंतरावर तिला मिणमिणता दिवा दिसला तसा तिने दीर्घ श्वास घेतला. ती त्या दिव्याजवळ पोचली. त्याला लागूनच एक छोटी झोपडी होती. तिने झोपडीचं दार वाजवलं. आतून आवाज आला, कोण है? ती गोंधळली. क्षणभर तिच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. ती थांबली. काही कळायच्या आतच तिच्या हातावर राकट पंजा पडला आणि ती आत ओढली गेली. तिच्या कानावर आवाज आला, बैठो. मोबाईलच्या प्रकाशात तिला दिसला एक उंच धिप्पाड फौजी. रंगाने गोरा, लांबसडक नाक आणि पिळदार मिशीचा फौजी. हळू आवाजात तो म्हणाला, मैं सुमित. मुझे आपका दोस्त समझो. सुमित म्हणाला, सांग इकडे कसं काय आली? त्याने असं म्हणताच तिला रडू कोसळलं. डोळे पुसतच ती म्हणाली, अहो ते गावातले लोक मला मारायला निघाले. त्यांना माझा सुखी संसार पाहावला जात नाही. ह्या गावात मोठा वाडा आहे माझा. सासूसासऱ्यांचा, दादासाहेबांचा आणि माईचा. त्यांचा लहान मुलगा अभयशी माझं लग्न झालं. अभय सिव्हिल इंजिनियर. मोठे तीन मुलं अपघातात गेले. त्याचा धसका दादासाहेब आणि माईंनी घेतला. घराची जबाबदारी अभयने सांभाळली. पण नशिबी भोग असतात ते भोगावेच लागतात. मध्यंतरी अशा काही घटना घडल्या की त्याची कल्पनाच न केलेली बरी. दोन्ही मुलं लहान असतानाच अभयचं अचानक हार्टफेलने निधन झालं. जीवाची खूप परवड झाली. राहत्या वाड्यावर सावकाराची जप्ती आली. लहान लेकरांना घेऊन बाहेर पडले. पदरी पैसा नव्हता. वाड्यातला नोकर रामूने बहिणीसारखी राखण केली. पुढे मुलांचे पालनपोषण करण्यासाठी चार घरची धुणीभांडी करू लागले. ती क्षणभर थांबली. तिने आवंढा गिळला. सुमितने तिच्याकडे पाहिलं. ती खूप थकली होती. सुमित तिला म्हणाला, तू जेवण कर आणि झोप. तिलाही आश्चर्य वाटलं की आपली काही ओळख नसताना हा परका माणूस आपली एवढी काळजी घेतोय. ती म्हणाली, अहो नको, तुम्ही जेवून घ्या. तोपर्यंत सुमित पाय ओढत चुलीजवळ गेला आणि चुलीवरचं खिचडीचं पातेलं घेऊन आला. दोन ताटात त्याने खिचडी वाढली आणि तिला तो म्हणाला, उपाशी राहणं चांगलं नाही. एव्हाना तिच्या लक्षात आलं होतं की सुमितच्या पायाला काहीतरी लागलं आहे. तो म्हणाला, अगं माझ्या पायाला गोळी लागली आहे.
आम्ही फौजी माणसं. आमचं जगणंच देशासाठी. तिने दोन घास खाल्ले. सुमितने चटई अंथरली. एका बाजूने तो झोपला. तिला कधी झोप लागली ते कळलंच नाही. सकाळी उठली तेव्हा तिच्या अंगावर पांघरूण होतं. झोपडीच्या झरोख्यातून सूर्याची कोवळी किरणं तिच्या अंगावर पडत होती. तिला उठायला उशीर झाला होता. तिने अंथरूण आवरलं तोपर्यंत सुमित म्हणाला, तुझं आवरून घे. तिने पाहिलं झोपडी स्वच्छ झाडलेली होती. चुलीवर चहा उकळत होता. तिने आवरलं तोपर्यंत सुमितने दोन काचेच्या ग्लासात चहा गाळून आणला. स्मितहास्य करून तो तिला म्हणाला, अगं काय हा योगायोग. परिस्थितीने आपल्या दोघांनाही झोपडीत आणून सोडलं. ती चहा पीत होती आणि चहाचे झुरके घेत घेत मध्येच सुमित तिला न्याहाळत होता. दिसायला अतिशय सुंदर. काहीसे निळसर डोळे आणि केसांवरच्या बटा गालावर आलेल्या. तो मंद गालात हसला. काय हा नियतीचा डाव. एवढी सुंदर तरुणी आणि तिला घर सोडून पळावं लागतंय. प्रेरणाचं लक्ष सुमितकडे गेलं. दोघांचीही नजरानजर झाली. तिला खूप ओसाडल्यासारखं झालं. तिने पदर सावरला. सुमित म्हणाला, मी गावातून भाजी घेऊन येतो. सुमित गेल्यावर तिने कडी लावली. काही वेळाने सुमितने कडी वाजवताच तिने भीतभीतच दरवाजा उघडला. तिला धीर देत तो म्हणाला, तू इथे कशी पोचली ते सांग. ती म्हणाली, अरे माझी रामकथा कधी न संपणारी आहे. माझी मुलं हुशार. मुलगी स्वाती आणि मुलगा प्रसाद. त्यांच्या शिक्षणासाठी मोलमजुरी करत होते. पण जेव्हापासून मी वाडा सोडला तेव्हापासून गावातल्या सरपंचाची नजर माझ्यावर. त्याने माझं जीवन हराम केलं. विधवा बाईकडे पाहण्याची पुरुषांची नजर वाईट असते. रामूने सहारा दिला. तेही त्या सावकाराला आवडलं नाही. अनेक वेळा त्याने मला एकटं गाठण्याचा प्रयत्न केला. पण रामूने वाचवलं. काल वेगळीच घटना घडली. घरी कुणी नव्हतं. एकटी पाहून त्याने घराचे दरवाजे लावले आणि मागून घट्ट पकडलं. तो राक्षस जास्तच चवताळला होता. मग मीच हिंमत केली. पायाने सरकतच मांडणीवरचा खलबत्ता उचलून टाकला त्याच्या डोक्यात. डोक्यातून बरंच रक्त जमिनीवर वाहत होतं आणि डोळेही विस्फारलेले होते. तो शैतान मेला होता. घाबरलेल्या अवस्थेतच घराच्या मागे लपले आणि अंधाराची वाट पाहू लागले. स्वाती, प्रसाद आणि रामूही घरी आले. ते माझा तपास करू लागले. सावकाराचे मित्रही त्याला शोधू लागले. शेवटी ते घरापर्यंत आले. त्यांना सावकार रक्ताच्या थारोळ्यात पडलेला दिसला.
थोडा अंधार झाला. मी पळत होते जीवाच्या आकांताने. त्यांना चुकवत, अंधाराचा फायदा घेत पोचले तुमच्या झोपडीपर्यंत. तिला दम लागला होता. सुमितने पाण्याचा ग्लास तिच्यासमोर केला आणि तो म्हणाला, शाब्बास. काही वेळाने तीच म्हणाली, पण तुम्ही इथे कसे? तेव्हा सुमित म्हणाला, अगं जवळच्या शहरात माझं पोस्टिंग असताना अतिरेक्यांनी केलेल्या हल्ल्यात पायाला गोळी लागली. तसंच लपत लपत पाय ओढत शहराबाहेर आलो तेव्हा सुनसान रस्त्यावर ही झोपडी दिसली. गावकऱ्यांनी मला दवाखान्यात नेलं आणि पायातली गोळी काढली. पण अजून जखम भरलेली नाही. सुमितने मुलांना आणताच आई भेटल्याचा आनंद मुलांना झाला. सुमितच्या पायाला झालेली जखम भरणं जरुरीचं होतं, पण जवळ पैसा नव्हता. रात्री मुलं आणि सुमित झोपल्यानंतर तिने जंगलातून काही फळं, फुलं, काही वाळलेल्या झाडांचं सरपणही गोळा केलं. दुसऱ्या दिवशी अंधारलेल्या पहाटेच गावाकडे निघाली. रात्री गोळा केलेली फळं, फुलं आणि सरपणाची सहज विक्री झाली. मिळालेल्या पैशातूनच तिने सुमितची डॉक्टरकडे तपासणी केली. सुमितने पाय बरा होताच दोघांच्या शिक्षणाची जबाबदारी उचलली. सुमितला गार्डची नोकरी मिळाली. प्रेरणाही अंगणवाडीत खिचडी बनवायला जाऊ लागली. दोघांनी मिळून कुटुंब सावरलं. स्वाती इंजिनियर तर प्रसाद नामवंत डॉक्टर झाला. स्वातीचं लग्न झालं तर प्रसादनेही पुण्यात एक मोठं हॉस्पिटल टाकलं आणि तोही विवाहबद्ध झाला. घरट्यातली दोन पाखरं दोन्ही दिशांना उडून गेली. सुमितच्या आयुष्याला जगण्याची प्रेरणा मिळाली. ही कथा आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.